नमस्कार मित्र हो, आपण आपल्या जीवनाकडे, जगण्याकडे आनंदी भाव जपण्यासाठी सतत प्रयत्नशील असतो, असावंच लागतं. आपण जर स्वतःला आनंदी, विकसित आणि प्रसन्न ठेवण्याचा सातत्यानं प्रयत्न जर केला तर सुख, समाधान हे आयुष्यात सतत नाविन्यातून आपली शोधक दृष्टी साध्यतेपर्यंत घेऊन जाते. थोडं जड वाटेल नक्कीच, एवढे शब्दांचे गुंफन आणि भाव व्यक्त करण्याची भाषा ही कलात्मक असते, लालित्यपूर्ण असते, काव्य असते, छंद असते आणि रचनेतली लयबद्धता ही सहजतेने येते. कुठलाही देखावा आणि दिखाऊ वृत्ती ही माणसाला कायमस्वरूपी सुखात ठेवू शकत नाही, सुखात ठेवू शकत नाही. देखावा आणि दिखाऊपण हे तात्कालिक असते, प्रासंगिक असते, क्षणिक असते. पुन्हा आपण आपलेच असतो आणि मग त्यासाठी आपण आपलेपण, स्वतःचे स्वायत्तता, स्वातंत्र्य हे खरंच आवश्यक जपले तर नको तिथं मूल्यमापन आपण आपलं करण्याची आवश्यकता नसते. हेच महत्त्वाचं साधन असतं.